आपल्याला विकासासाठी करायचं आहे. आपल्या एका मतदानाने आपल्या धाराशिव मतदारसंघाच्या पुढच्या पाच वर्षाचा काय विकास होणार हे ठरणार आहे. त्यामुळे कृपा करून लोकांनी अ, होऊ नये म्हणून मतदान न करणं न- असं करू नये. आजचा मतदानाचा आपला हक्क बजावून आपल्याला आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील अ, विकासाचा दिशा ठरवायची आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मतदान करायचंय, लवकर करायचंय, म्हणजे उन्हाचा त्रास कोणाला होऊ नये म्हणून प्लीज काळजी घेऊन मतदान करा.
नाही नाही माझी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे अ, की दहा नंतर ऊन वाढतं, अगदी त्रेचाळीस डिग्रीच्या वर अ, सध्या तापमान जातं आहे, त्यामुळे आपण काळजी घ्यायला हवी. माझं आव्हान हेच आहे की तातडीने सकर स- सकाळच्या सत्रामध्ये आपण मतदान कृपया करून घ्या. अ, साधारण दहापर्यंत मतदान करून घ्यावं अशी माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे. मोठ्या संख्येने आपण मतदान करायला हवं. लोकशाहीचा जो हा उत्सव आहे त्याच्यामध्ये आपण सर्वांनी आपला जो अधिकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला अधिकार जो आहे तो आपण जरूर बजावा, ही मी आपल्याला आग्रहाची नम्रतेची विनंती करतो.
चौदा आणि एकोणीसच्या निवडणुकीतली पराभव.
एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काय झालं आपल्याला माहिती आहे, चौदाचं माहिती आहे. चोवीसमध्ये जनता पूर्ण ताकदीने महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे आहे. मोदी साहेब आणि विकास हे दोनच विषय मतदारांच्या मनामध्ये आहेत आणि त्यामुळे महायुतीच्या उमेदवार जे आहेत त्या प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.
तुमच्या आत्या आणि पत्नी दोघी.
एक आणि तेरची सून दोघी पार्लमेंटमध्ये दिसतील मोदी साहेब.
आता हे हेडलाईन आहे, तेरची सून आणि तेरची लेक दोघी पार्लमेंटमध्ये दिसतील. धन्यवाद.
ओके दादा, ओके.